येत नाही म्हणून टिंगल करणाऱ्यांना चपराक देत व maharashtraची अस्मिता जतन करत रामकृष्ण हरी म्हणत आदिमाया आदिशक्तीला स्मरून लोकनेते खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांनी संविधानिक लोकप्रतिनिधी म्हणून दिल्ली येथे देशाच्या सर्वोच्च विधिमंडळात घेतली खासदारकीची शपथ. nagar दक्षिणमध्ये खऱ्या अर्थानं लंके समर्थकांनी विजयी जल्लोष करत फटाक्यांच्या आतिषबाजीत केली विजयी दिवाळी साजरी. खासदार लोकनेते डॉक्टर निलेशजी लंके साहेब जनसंपर्क कार्यालय parner येथे आपल्या लाडक्या लोकनेत्यांनी खासदार पदाची शपथ घेताच युवा नेते दीपकजी लंके, parner nagar पंचायतचे नगरसेवक व सहकारी मित्रांनी फटाके फोडून केला जल्लोषमय आनंद साजरा. आयुष्याच्या प्रत्येक राजकीय व सामाजिक टप्प्यांवर संघर्षमय मार्गक्रमणा करत असताना गोरगरीब जनतेच्या सुखदुःखात सामील होऊन त्यांच्या आशीर्वादाची शिदोरी बरोबर ठेवून ग्रामपंचायत सदस्य ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रत्येक निवडणुकीत यशस्वी पदाधिकारी बनत त्या पदाला न्याय देत खासदार पदापर्यंत पोहोचलेला parner nagar मतदारसंघाचा संघर्ष योद्धा व nagar दक्षिण लोकसभा निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून आलेला मास्तराचा चिरंजीव आज खासदार झाला. हे सर्वसामान्य जनतेला पडलेलं गोड स्वप्न आज सत्यात उतरलं. निवडणुकीचा निकाल जरी 4 जूनला लागला असला तरी खऱ्या अर्थानं लंके समर्थकांनी शपथविधी पार पडल्यानंतर साजरा केला विजयी जल्लोष.
विजयाचा जल्लोष आणि जे जनतेच्या मनामध्ये Aamdar लोकनेते निलेशजी लंके साहेब यांच्या वतीने जे प्रेम होतं ते आजही दिसून आलेलं आहे. आज लोकनेते निलेशजी लंके साहेब यांनी संसद भवनात शपथ घेतली. विशेष म्हणजे ही शपथ घेताना नेत्यांनी सांगितलं होतं का मी ज्यावेळेस संसदेत येईन आणि पहिलं भाषण माझं इंग्लिशमध्ये होईल, त्यांनी शपथसुद्धा आज इंग्लिशमध्येच घेऊन दाखवली. खऱ्या अर्थाने जनतेला जो सुशिक्षित आणि गोरगरीब जनतेची, दीनदलित लोकांची सेवा करणारा असा खासदार पाहिजे होता, तो आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून अहिल्यानगर दक्षिण लोकसभेच्या माध्यमातून जनतेला मिळालेला आहे. आणि आत्तापर्यंत जे जनतेने नेत्यांवर प्रेम दाखवलं त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
खरं तर पाहायला गेलं तर अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये लोकनेते निलेश लंके साहेबांनी जे जीवापाड प्रेम केलं या गोरगरीब जनतेचा खरंच आज दिवाळीचा सण साजरा होत आहे. विशेष करून सांगायचं म्हणजे आमच्या दीनदलित गोरगरीब जनतेने आमच्या कुटुंबावर जे भरभरून प्रेम केलं त्याची आज एक मोठे एक उतराई होण्याचं काम आज आमदार साहेबांनी म्हणजे खासदार साहेबांनी आज संसदेमध्ये एकदम चांगल्या प्रकारचे त्यांना जे म्हणलं होतं का तुम्हाला इंग्लिश बोलता येते का, आज त्यांनी इंग्लिशमध्ये शपथविधी घेतला. खरं तर आमच्या सर्वसामान्य जनतेला आज खूप मोठा आनंद होत आहे. तसेच याही पुढील काळात आमच्या कुटुंबाकडून आमच्या संपूर्ण मतदारसंघात सर्व प्रकारचे गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल असे मी सांगतो आणि थांबतो.
सोन्याचा दिवस आमच्या अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघासाठी आहे. लोकनेते आमदार निलेशजी लंके साहेबांनी आज देशाच्या सर्वोच्च असे संसदेमध्ये खासदारकीची शपथ घेतली आणि ती आपण सर्वांच्या प्रेमामुळे आहे. मी सर्व मतदारसंघातील गोरगरीब जनतेचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आज नगर दक्षिणमध्ये जे लोकांनी अतिशय सार्थ अशा भावनेने नेत्यांना जे मतदान करून या लोकसभेमध्ये पाठवलं, या मतदारसंघातून जे काही यापूर्वीचे खासदार होते ते म्हणत होते मी खूप सुशिक्षित आहे आणि त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये बोलावं लागतं, पण आज खऱ्या अर्थानं नगर दक्षिणच्या या वाघानं या संसद भवनामध्ये इंग्लिशमध्ये बोलून मी सुद्धा या नगर दक्षिणचं प्रतिनिधित्व कशा प्रकारे करू शकतो याची चपराक दिली.
मी जे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो, या एका शब्दावर चालणारे नेते म्हणजे लोकनेते निलेशजी लंके साहेब. यांनी जी शपथ आपण जी शब्द दिला होता त्याप्रमाणे त्यांनी इंग्लिशमध्ये शपथ घेतली आणि जे म्हणत होते बा त्यांना इंग्लिश समजते का, त्यांनी एका प्रकारची एक चपराकच दिली. मी सर्व मतदार बंधू भगिनींचे या निमित्ताने आभार मानतो आणि थांबतो.
डॉक्टर निलेश लंके साहेबांनी आज संसद भवनात शपथ घेतली. आज शपथ घेतल्यामुळे या नगर दक्षिण मतदारसंघात संपूर्ण जनतेला आनंद झाला आहे. हा आनंद संपूर्ण.